Animal welfare board Bharat सरकार, HAWR सदस्य तसेच राष्ट्रीय युवा कार्याध्यक्ष, अखिल भारतीय जैन दिवाकर मंच, नवी दिल्ली आणि अहमदनगर जिल्हा कोऑर्डिनेटर, समस्त महाजन आदिजैन युवक चॅरिटेबल ट्रस्ट या नात्याने इंजिनियर यश शहा यांची जिल्ह्यातील जवळपास सर्वच पांजरपोळ आणि गोशाळांना वैयक्तिक भेटी दिल्या. या भेटीदरम्यान चारा टंचाई आणि पाणी टंचाईची अतिशय गंभीर परिस्थिती त्यांना प्रकर्षाने जाणवली. शहा यांनी तात्काळ या संदर्भात जिल्हाधिकारी यांना ईमेलद्वारे निवेदन पाठवले. जिल्हा चारा टंचाई नियंत्रण कक्षास तसेच आपत्ती निवारण जिल्हा कक्ष, पशुसंवर्धन विभाग आणि इतर संबंधित विभागास अतिशय गंभीर दुष्काळग्रस्त परिस्थितीमुळे जिल्ह्यातील पांजरपोळ आणि गोशाळा या ठिकाणी चारा तथा पाण्याची सोय तसेच औषधांची आणि इतर वैद्यकीय सेवांची सोय तात्काळ करावी असे निर्देश द्यावेत, अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुंबईतील समस्त महाजनचे मॅनेजिंग ट्रस्टी गिरीश शहा तसेच आदिजीव युवक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष जयेश शहा यांना मुंबईत भेटून जिल्ह्यातील जवळपास सर्वच गोशाळांसाठी 70 लाखांचा मोठा निधी कोऑर्डिनेटर नात्याने यश शहा यांच्या विशेष प्रयत्नातून मिळाला आहे. हा निधी गोमातांसाठी चारा, पाणी, गोशाळेत शेड, सोलर, कुट्टी मशीन अशा विविध गोशाळेतील गरजा पूर्ण करण्यासाठी वापरण्यात आला.
नमस्कार, मी इंजिनियर यश प्रमोद शहा, भारत सरकार ॲनिमल वेलफेअर बोर्ड HAWR सदस्य तसेच राष्ट्रीय युवा कार्याध्यक्ष, अखिल भारतीय जैन दिवाकर मंच, नवी दिल्ली, तसेच कोऑर्डिनेटर समस्त महाजन व आदिजैन चॅरिटेबल ट्रस्ट या नात्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील पांजरापोळ तसेच गोशाळांना, जवळपास सर्वच गोशाळांना वैयक्तिक भेटी दिल्या. या भेटीदरम्यान असे जाणवले की दुष्काळी परिस्थिती ही दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. त्यामुळे पशुधन यांना चारा व पाण्याची फार गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. या समस्येची त्वरित दखल घेत मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आग्रहाची ईमेल तथा फोनद्वारे मागणी केली की आपण जो टंचाई निवारण कक्ष स्थापन केलेला आहे, तसेच आपत्ती विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग व इतर सर्व संबंधित विभागांना तात्काळ आपल्या विशेष अधिकाराचा वापर करून कडक सूचना कराव्यात की गोशाळांना गोशाळेतच पशुधनाच्या संख्येच्या नुसार चारा, पाणी तसेच मेडिकल व औषधे असतील व इतर सुविधा ह्या त्यांच्या गोशाळेतच पुरवाव्यात, असे लेखी आदेश आपण आपल्या विशेष अधिकाराने पारित करावे अशी विनंती केली व हा मेल राज्यपाल, maharashtra शासन, पशुसंवर्धन विभाग, आपत्ती मदत व पुनर्विकास विभाग, उपमुख्यमंत्री साहेब यांना देखील याबाबत कळवले आहे. maharashtra गोसेवा आयोगांना याद्वारे विनंती करतो की आपण यामध्ये त्वरित लक्ष घालून अहमदनगर जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही गोशाळेतच चारा पाण्याची सोय करण्याचे आदेश आपण द्यावेत. कोऑर्डिनेटर या नात्याने जिल्ह्यातील गोशाळा तथा पांजरापोळ यांना विनंती केली की त्यांची अपूर्ण असलेली विविध प्रकारची रजिस्ट्रेशन कागदपत्र यांची त्वरित पूर्तता करावी व यासाठी पाठपुरावा केला व पूर्ण झालेले रजिस्ट्रेशन असलेल्या गोशाळांचा समस्त महाजन व आदिजिन चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्ही संस्थांचे जे प्रमुख आहेत माननीय गिरीशभाई व जयेशभाई यांना वैयक्तिक भेटून तसेच फोनद्वारे विनंती करून पाठपुरावा केला व अहमदनगर जिल्ह्यासाठी 70 लाखांचा मोठा निधी हा गोशाळांसाठी आत्तापर्यंत गेल्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये मिळालेला आहे. हा निधी चारा, पाणी तसेच शेड, सोलर, कुट्टी मशीन अशा विविध गोशाळांच्या गरजांसाठी दिला गेलेला आहे. या माध्यमातून मी अहमदनगर जिल्हावासीय व महाराष्ट्रातील नागरिकांना विनंती करतो की दुष्काळी परिस्थिती ही खरोखरच गंभीर होत चाललेली आहे. आपण देखील जवळपासच्या गोशाळांना भेटी देऊन त्यांच्या गरजा, चारा, पाणी या मुख्य गरजा पूर्ण करण्यासाठी देखील मदतीचे आव्हान सर्वांना करतो व जिल्हाधिकारी साहेबांना पुन्हा एकदा ही मागणी करतो की आपण स्वतः या गंभीर परिस्थितीवर सकारात्मकरित्या लक्ष घालून ही समस्या सोडवण्यासाठी आपण मार्गदर्शन करावे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.